दिवाळीचं आगमन म्हणजे आनंद, उजेड आणि गंधाने भरलेलं घर. काही पदार्थ फक्त या सणालाच बनतात, कारण ते खाण्यासाठी नसतात, तर तो एक परंपरेचा भाग असतो. ही करंजी फक्त एक पदार्थ नाही, तर हा प्रत्येक घरातील दिवाळीचं ओळखपत्र आहे. तर आज आपण मस्त अशी खमंग, खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी, अगदी डबा संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी अशी करंजी तयार करत आहोत. तर ह्या करंजीवरून तुम्हाला अंदाज आलाच आहे की करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. तसं बघायला गेलं ना, करंजी बनवणं अत्यंत सोपं आहे. आज आपण ह्या करंजीला कुठल्याही प्रकारचा साठा न लावता तरीही करंजी खुसखुशीत तयार कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. फक्त आपल्याकडनं छोट्या मोठ्या चुका ज्या होतात ना त्या टाळल्या ना तर शंभर टक्के परफेक्ट करंजी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सगळ्यात अगोदर आपण आता करंजीचं सारण तयार करून घेऊया. इथे मी तुम्हाला वजनाने आणि कपाने असं दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुमचं सुद्धा सारण परफेक्ट तयार होणार आहे. इथे आता मी पिठी साखरेचा जो कप तुम्हाला इथे दिसत असेल ना, मेजरिंग कपाने दोन कप एवढं मी इथे खोबरं घेतलेलं आहे. साधारणतः दोनशे ग्रॅम एवढं खोबरं आहे आणि तेवढाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. म्हणजे इथे आता खोबरं जे आपण कपाने मोजून घेऊ ना तर ते हलकं असल्यामुळे ते दोन कप भरलेलं आहे. तर इथे आपल्याला जो रवा घ्यायचा आहे ना तो एक कप घ्यायचा आहे. पण वजनाने म्हणाल ना, हा जो रवा आहे ना दोन्हीही सेम आहे, म्हणजे दोनशे ग्रॅम खोबरं, दोनशे ग्रॅम रवा, त्यासाठी शंभर ग्रॅम पिठी साखर असं हे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. काही ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला घ्यायचे आहे. त्यात इथे मी चार चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे. मिल्क पावडरमुळे ना सारणाला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे इथे मिल्क पावडर वापरलेले आहे. जर तुम्हाला खवा वापरायचा असेल ना तर खवासुद्धा वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे, वेलची पूड घेतलेली आहे आणि खसखस घेतलेली आहे. आता हे झालं आपलं सारणाचं जे प्रमाण आहे, हे तुम्हाला अगदी सोपं करून मी इथे सांगितलेलं आहे. आता लगेचच सारण बनवायला घेऊया. तर इथे मी साधारणतः दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट छान असे मी आता भाजून घेणार आहे. तर यामध्ये मी काजू, बदाम आणि काही किशमिश घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण आता हे भाजून घेऊया आणि भाजल्याच्या नंतर हे साईडला काढून ठेवूया. आणि जे राहिलेलं तूप आहे ना त्यामध्येच आपल्याला जो रवा आहे तो भाजायचा आहे. रवा भाजायला सुद्धा आपण इथे जास्त काही तुपाचा वापर करणार नाही आहोत. साधारणतः दोन चमचे तुपामध्ये आपला जो रवा आहे ना हा छान असा भाजला जातो. जे ड्रायफ्रूटचं उरलेलं तूप आहे ना त्यामध्येच रवा भाजून घेऊया. आणि इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट, जो रवा तुम्ही वापरणार असाल ना करंजीच्या सारणासाठी, हा झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. जास्त जाड रवा घ्यायचा नाही. किंवा तुम्ही बरेच जण कमेंट करतात की जर जाड रवा मिक्सरला फिरवून घेतला तर चालेल का, तर असं नाही. हा जो झिरो नंबरचा रवा येतो ना तोच आपल्याला घ्यायचा आहे. आणि आता हा रवासुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. अजिबात जास्त डार्क रंगावर आपल्याला हा रवा भाजायचा नाही. हलकासा ब्राऊन झाला की लगेचच काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे जे पदार्थ आहे ना हे खमंग भाजायचे आहे, खरपूस नाही. जास्त डार्क रंगावर कुठलाही सारणाचा पदार्थ आपण भाजून घेणार नाही आहोत.
एका भांड्यामधून काढून घेतलं. त्यानंतर त्यातच आपल्याला इथं सुकं खोबरं घ्यायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, बरेच जण हे सारण बनवण्यासाठी डेसिकेटेड कोकोनट येतं ना ते वापरतात, ते अजिबात वापरू नका, कारण त्यातलं जे तेल असतं ना ते सगळं काढून घेतलेलं असतं आणि त्याला चवसुद्धा राहत नाही. त्यामुळे असं आपलं सुकं खोबरं जे येतं ना ते किसून घ्यायचं आणि तेच सारणासाठी वापरायचं आहे. त्यामुळे सारणाला टेस्टसुद्धा छान येते. आता हे खोबरंसुद्धा मी हलकंसं असं भाजून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशाच पद्धतीमध्ये तुम्हाला सुद्धा भाजायचं आहे, कुठेही जास्त काळपट करू नका. त्यानंतर आता हे सुद्धा आपण थंड होण्यासाठी साईडला काढून घेऊया. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थंड होण्यासाठी थोड्या वेळ असं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत यामध्ये आपण एक चमचाभर पुन्हा साजूक तूप घेऊया आणि त्यात जी खसखस आहे ना ती छान अशी भाजून घेऊया आणि जे बेसन पीठ घेतलेलं होतं ना ते सुद्धा टाकायचं आहे. आता बरेच जण ना या सारणामध्ये बेसन पीठ वापरत नाही, परंतु तुम्ही ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने सारण नक्की बनवून पहा. बेसन पिठाचा सुद्धा फ्लेवर या सारणामध्ये अतिशय भारी येतो. किंवा तुम्हाला हे जर स्किप करायचं असेल ना स्किप करू शकता, परंतु बेसन पिठामुळे आपलं सारण छान असं खमंग लागतात. बरेच जण ह्यामध्ये ना गव्हाचं पीठसुद्धा घालतात, तर दोन चमचे गव्हाचं पीठसुद्धा भाजून यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर आता हे पीठसुद्धा ह्या मिश्रणामध्येच काढून घेऊया. त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आता हे जे सारण आहे ना, बरेच जण शुगर किंवा डायबिटीसचे पेशंट असतात त्यांना ह्या करंज्या चालत नाही, तर त्याऐवजी त्यांनी काय करायचं, जी शुगर फ्रीवाली शुगर येते ना ती सुद्धा यामध्ये मिसळू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही गूळ पावडर जरी यामध्ये मिसळली ना तरीही चालेल. त्यामुळे जे शुगर डायबिटीजवाले जे पेशंट आहे ना ते सुद्धा ह्या करंज्या खाऊ शकतील. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर हे जे सारण आहे ना हाताने आपल्याला छान व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे खोबऱ्याचे मोठे मोठे जे धागे आहे ना ते छान असे बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली जी करंजी आहे ना बनवताना कुठेही फाटू तुटू नये याकरता. आता हे मिश्रणसुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यामध्ये जी आपण मिल्क पावडर घेतलेली होती ना ती टाकून घेऊया. तर चार चमचे इथे मी मिल्क पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल तर ती सुद्धा वगळू शकता किंवा त्याऐवजी तुम्हाला खवा वापरायचा असेल ना तर थोडासा गरम करून इथे पाववाटी खवा सुद्धा यामध्ये मिसळू शकता. ड्रायफ्रूट टाकून घेऊया आणि एक चमचाभर वेलची जायफळाची जी पूड आहे ती टाकून घेऊया आणि लगेचच यामध्ये एक कपभर आपल्याला जी पिठी साखर आहे ना ती मिसळायची आहे. तर छान एकजीव करून घ्यायचं आहे हे सारण. आता हे जे सारण आहे ना बनवलं ना तर साधारणतः एक पाच ते सहा महिने तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं ना छान टिकतं, किंवा जर फ्रीजमध्ये ठेवलं ना साधारणतः वर्षभर सुद्धा हे खराब होत नाही, अगदी जसंची तसं राहतं. आता हे सारण माझं इथे तयार झालेलं आहे. हे पहा, मस्त असं सारण इथे तयार झालेलं आहे.
तर सारण इथे तयार झालेलं आहे. लगेचच आपण आता करंजीसाठीचं जे पारीचं पीठ आहे ना ते मळून घेऊया. तर त्यासाठी ना इथे मी एक वाटी घेतलेली आहे, जी आमटीची वाटी असते ना त्या वाटीने मोजून बरोबर आपल्याला इथे दोन वाटी मैदा घ्यायचा आहे. किंवा तुम्ही जर मैदा वापरत नसाल तर तुम्ही इथे गव्हाचं पूर्णपणे पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपली करंजी खुसखुशीत व्हावी ना याकरता मी साधारणतः सहा ते सात चमचे आणि वाटीने म्हणाल तर पाव वाटी आपल्याला इथे बारीक रवाच घ्यायचा आहे. झिरो नंबरचा जो रवा आहे तोच इथे आपल्याला इथे पीठ मळण्यासाठी वापरायचा आहे. थोडंसं इथे मीठही घातलेलं आहे आणि पाच चमचेभर इथे मी कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. तेलाचं मोहन घातलं तरीही चालेल, परंतु करंजीमध्ये ना किंवा गोडाच्या पदार्थामध्ये तुपाचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान येतो, त्यामुळे शक्यतो तूपच वापरावा. आता हे जे तुपाचं मोहन आहे ना ते छान असं पिठाला एकजीव करून घ्यायचं आहे, एकसारखं लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं थोडंसं घट्टच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी ना मला किती पाणी लागणार आहे याचा सुद्धा तुम्हाला अचूक आणि परफेक्ट अंदाज देणार आहे. आता इथे मी वाटीभर, ज्या वाटीने मी सगळे जिन्नस मोजून घेतलेले होते ना त्याच वाटीने बरोबर इथे मी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं घट्ट हे पीठ मळायचं आहे, कारण जसं जसं हा मैदा भिजत जाणार ना तसा तसा हा सैल होतो किंवा पातळ होतो. त्यानंतर करंज्या लाटताना किंवा जेव्हा आपण करंज्या भरतो ना तेव्हा त्या फुटतात, तर त्यासाठी थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे, कारण यामध्ये आपण रवासुद्धा घातलेला आहे. तर टोटल मला बरोबर पाऊण वाटीपेक्षा साधारणतः थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. उरलेलं म्हणाल तर दोन ते तीन चमचे पाणी एवढं उरलेलं आहे. आता तुम्ही जर थोडासा रवा जास्त वाढवला ना तर हे पूर्ण पाणी तुम्हाला लागू शकतं. आता हे पीठ आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटासाठी छान असं मुरू द्यायचं आहे. पीठ छान मुरलं की रवाही छान फुलतो आणि आपल्या करंज्यासुद्धा छान खुसखुशीत होतात. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि लगेचच करंज्या बनवायला घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला इथे ना दोन प्रकारच्या करंज्या मी बनवून दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला जी पद्धत सोपी वाटणार आहे ना त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. पहिली तर मी तुम्हाला साच्याने ज्या करंज्या बनवतात ना त्या बनवून दाखवणार आहे आणि एका वेळेला तुम्ही चार करंज्यासुद्धा बनवू शकता, त्याचीसुद्धा पद्धत मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. एक छोटासा गोळा घेतला, हातावरती छान असा मळून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे जेणेकरून कडक होऊ नये. तर अगदी अशी मस्त पातळ पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. तर पीठ अगदी परफेक्ट असं झालेलं आहे, त्यामुळे लाटायला सुद्धा जास्त काही त्रास होत नाही. हे पहा, अशी पारी मी लाटून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात अगोदर जी साचा आहे ना त्याने ही करंजी बनवून दाखवणार आहे, किंवा साच्याऐवजी तुमच्याकडे फिरणी असेल तर फिरणीने सुद्धा ह्या करंज्या बनवू शकता. तर माझ्याकडे असा हा प्लास्टिकचा साचा आहे, त्यामध्ये आपल्याला ही पारी ठेवून घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे पारी, जेणेकरून यामध्ये भरगच्च असं सारण भरता येईल. नाहीतर बऱ्याच जणांना सारण कमी असतं आणि वरची जी पारी असते ना खूप जास्त असते, त्यामुळे अगदी खुळखुळ्याप्रमाणे ह्या करंज्या तयार होतात, ज्या खायला सुद्धा अजिबात जास्त छान लागत नाही. परंतु यामध्ये साधारणतः दोन ते अडीच चमचे एवढं मी सारण भरलेलं आहे आणि साईजसुद्धा सो छोटी आहे, त्यामुळे ही करंजी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे.
साईडला थोडंसं दूध किंवा पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी करंजी आहे ना ही फाटणार किंवा फुटणार नाही. तेलामध्ये जेव्हा आपण तळतो ना, जर पिठाचे जो कडा असताना ज्या कोरड्या राहिल्या तर त्या फुटण्याच्या चान्सेस जास्त असतात. तर छान व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचं जे राहिलेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ही साच्याने करंज्या बनवण्याची. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही ह्या करंज्या बनवू शकता. तर हे पहा, आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मस्त अशी आपली ही करंजी इथे तयार झालेली आहे. एकदम छान अशी सुरेख आपली भरगच्च ही करंजी तयार झालेली आहे आणि निघताना सुद्धा अगदी सहज निघते. भरगच्च असं सारण सुद्धा ह्या करंजीमध्ये भरलं गेलेलं आहे. आता अजून एक तुम्हाला सेम पद्धतीने मी करंजी बनवून दाखवते. ज्या छोट्या मोठ्या चुका होतात ना त्या जर टाळल्या ना तर कधीच करंजी बिघडत नाही. बऱ्याच जणांच्या ज्या करंज्या असतात ना काही दिवसांनी मऊ पडतात, खुसखुशीत राहत नाही. परंतु ह्या ज्या करंज्या मी बनवलेल्या आहे ना अगदी डबा संपेपर्यंत ह्या जसाची तशा खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही. करंज्या ना बऱ्याच जणांच्या ह्या काही दिवसांनी मऊ पडतात. तर असं का होतं, ज्या करंज्या आहे ना तळताना थोडीफार आपल्याकडनं चूक होतेच, त्यामुळेच ह्या करंज्या मऊ पडतात. तर ती कुठे होते, जेव्हा आपण करंजी तळतो ना तेव्हा गॅस एकतर मोठा ठेवलेला असतो, मोठ्या गॅसवरती आपण पटापट ह्या करंज्या तळत असतो. तर त्यामुळे आपले जे करंजीचं जे पीठ आहे ना वरचा जे आवरण आहे ना ते खूप जास्त पटकन असं रंगाने लाल होतं आणि आपल्याला असं वाटतं की ह्या करंज्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहे, परंतु त्या फक्त वरतून रंग बदलता आतून त्या कच्च्या राहतात आणि कच्च्या राहिल्या की ह्या करंज्या काही दिवसांनी लगेचच मऊ पडतात. तर करंजी तळत असताना ना आपल्याला थोडेसे पेशन्स ठेवून तळावे लागणार आहे, म्हणजे आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती ह्या करंज्या तळायच्या आहे. दुसरी ही करंजी आपली अगदी मस्त झालेली आहे. इथे काही करंज्या मी बनवून घेतलेल्या आहे, तुम्हाला दिसत असेल काय सुरेख अशा ह्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहे. आणि करंजी तयार करून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या एखाद्या सुती कापडाने झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून ह्यांचं वरचं आवरण कोरडं होऊ नये आणि आवरण कोरडं झालं की जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा या फुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवणं गरजेचं आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची दुसरी एक सोपी पद्धत करंजी बनवण्याची मी इथे सांगणार आहे. आता एक आपल्याला पोळीप्रमाणे एक मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांकडे साचा किंवा फिरणी नसेल ना तर त्यांच्यासाठी ही जी पद्धत आहे ना अगदी सोपी आहे. एक मोठी पोळी लाटून घेतली, त्यामध्ये साधारणतः एक एक चमचा असं आपल्याला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं दाखवत आहे ना तसं आपल्याला सारण पसरवून घ्यायचं आहे, ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या करंज्या आहे या ग्लासाने बनवायच्या आहे. ही सुद्धा अतिशय सोपी पद्धत आहे, अगदी लहान मुलं सुद्धा ही आरामात बनवू शकतील. आणि दिवाळीमध्ये ना लहान मुलांची भरपूर रेलचेल असते, त्यामुळे थोडीशी ॲक्टिव्हिटी सुद्धा त्यांची होणार आहे. तर हे पहा, असं पसरवून घेतलेलं आहे आणि आता जी साईडची पोळीचा जो भाग आहे ना तो आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायचा आहे. पण जे सारण आहे ना ते ठेवताना आपल्याला मधोमध ठेवायचं आहे, तेव्हाच आपल्याला हा भाग जो आहे ना दुमडता येईल. त्यानंतर इथे आपल्याला असा काठाचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला करंजीचा शेप द्यायचा आहे. अगदी झटकीपट अशा सुद्धा पद्धतीने तुम्ही ह्या करंज्या बनवू शकता. हे पहा काय मस्त असा शेप आपल्या करंजीला आलेला आहे.
अतिशय सोपी आणि भन्नाट ट्रिक आहे. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही ह्या करंज्या बनवू शकता. या करंजीला तुम्हाला डिझाईन करायचं असेल ना ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते, परंतु सगळ्यात अगोदर ह्या ज्या करंज्या आहे ना त्या कट करून घेऊया. व्यवस्थित सगळ्या बाजू चारही बाजू दाबून घ्यायच्या आहे आणि ग्लासाने कट करायचं आहे. ग्लास घेताना काठाचाच ग्लास इथे वापरायचा आहे, तेव्हाच ह्यांना छान असा आकारही येतो आणि कटसुद्धा पटकन होतात. किंवा फिरणी असेल ना तर फिरणीने सुद्धा तुम्ही ह्या करंज्या बनवू शकता. एका टायमाला तुम्ही चार करंज्या ह्या आरामात बनवू शकता. एक मोठी पोळी लाटून घ्यायची आणि त्यावरती असं सारण भरून घ्यायचं आहे. अगदी पटापट ह्या करंज्या तयार होतात. तर अशा एका टायमाला मी चार करंज्या बनवून घेतलेल्या आहे. आता याला छान अशी डिझाईन करून घेऊया, म्हणजे अजूनच ह्या सुबक दिसणार आहे. तर इथे मी डिझाईन करण्यासाठी जो आपला काटा चमचा येतो ना तो घेतलेला आहे, त्याने अशी छान डिझाईन मी करून घेणार आहे. तर हे पहा, अगदी मस्त ह्या करंज्या इथे तयार झालेला आहे. कुठेही साच्याची आवश्यकता लागलेली नाही, तरीही अगदी मस्त अशा ह्या नक्षीदार या करंज्या इथे तयार झालेल्या आहे. तर काही करंज्या मी तयार करून घेतलेल्या आहे. आता दोघांपैकी तुम्हाला जी पद्धत आवडली ना त्या पद्धतीने तुम्ही करंज्या नक्की बनवा. आता लगेचच तळून घेऊया. तर त्यासाठी ना तेल इथे मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे. जास्त कडकडीत तेलात आपल्याला तळायचे नाही. सुरुवातीला मी सांगितलंच आहे करंजी नरम पडण्याचं जे कारण आहे ना ते म्हणजे आपण मोठ्या गॅसवरती तळल्या की ह्या नरमच पडणार आहे. त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवून अगदी मध्यम गॅसवरती तळायचं आहे. कमी गॅसवरती सुद्धा नाही तळायचं, कारण कमी गॅसवरती तळल्या तर या खूप जास्त तेलकट होतात. त्यामुळे आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती असा छान असा सोनेरी रंग जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत तळून काढायचा आहे. आणि कढाईमध्ये जितक्या बसेल ना तितक्याच आपल्याला करंज्या यामध्ये सोडायच्या आहे. तर हे पहा, मस्त अशा पहिला जो घाणा आहे तो आपला इथे तयार झालेला आहे. दुसऱ्या घाण्यामध्ये तुम्ही जास्त करंज्या सोडू शकता, कारण तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते ऑलरेडी सेट झालेलं असतं. तर हे पहा, अगदी साधारणतः इथे मी पाच ते सहा करंज्या ह्या तेलामध्ये सोडलेल्या आहे आणि अगदी फुग्याप्रमाणे ह्या फुगलेल्या सुद्धा आहे. वरतून थोडं थोडं तेल उडवायचं आहे आणि तळून काढायचे आहे. मस्त ह्या खमंग आणि खुसखुशीत करंज्या तयार होतात. हे पहा, मस्त अशा ह्या करंज्या तयार झालेल्या आहे. काढून घेऊया. कुठेही तुम्हाला जास्त तेलकट झालेल्या ह्या करंज्या दिसणार नाही, अजिबात ह्या मऊसुद्धा पडणार नाही. मस्त ह्या खमंग आणि खुसखुशीत करंज्या इथे तयार झालेल्या आहे. तर तुम्ही ह्या दिवाळीला सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा आणि अशा माझ्या पद्धतीने करंज्या नक्की ट्राय करून पहा आणि त्यानंतर कशा झाल्या ना त्याची प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा, कारण तुमची जी प्रतिक्रिया येते ना त्यावरून मला अजूनच नवीन नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहनही मिळते. रंगावरून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की जरासुद्धा तेलकट झालेली नाही किंवा इतकी खुसखुशीत आहे ना, अगदी तुम्ही डबा संपेपर्यंत ही जी करंजी आहे ना मऊसुद्धा पडणार नाही किंवा तेलकटसुद्धा होणार नाही. परफेक्ट अशा ह्या करंज्या झालेल्या आहे. तर तुम्ही सुद्धा सांगितलेलं जे प्रमाण आहे तेच वापरा आणि त्याच पद्धतीने तुम्ही ह्या करंज्या बनवा. तुमच्या करंज्या कधीही फसणार नाही. बऱ्याचदा प्रमाण जेव्हा कमी किंवा जास्त होतं ना, त्यामुळेच आपल्या ज्या करंज्या आहे ह्या फसतात. जर तुम्ही प्रमाण योग्य घेतलं ना, तो पदार्थ कधीही फसत नाही, ही शंभर टक्के खात्री आहे. आता ही करंजी आहे ना, तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की आतमध्येपर्यंत एकदम खुसखुशीत आणि भरगच्च असं सारण भरलेली ही करंजी तयार झालेली आहे. दिसतच असेल एकदम खुसखुशीत, अगदी वयस्कर माणसं सुद्धा आरामात ही करंजी खाऊ शकतील इतकी भारी ही करंजी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ना ते कळवायला मला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत दिवाळीच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.